जगद्गुरु तुकोबारायांचा जागतिक पातळीवरचा विचार जागतिक पातळीवरील साहित्यिकांशी चर्चात्मक रूपाने मांडणाऱ्या Tukoba Speaksच्या पॉडकास्ट नंबर 79 मध्ये डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. वेळ न दवडता लगेचच आपण काय करूया, आजच्या अभंगाला आणि आजच्या चर्चेला सुरुवात करूया. आजचा अभंग असा आहे. मृगाचीये अंगी कस्तुरीचा वास, असे ज्याचा त्यास नसे ठाव. भाग्यवंत घेती वेचुनिया मोले, भारवाही मेले वाहता ओझे. चंद्रामृते तृप्ती पारणे चकोरा, भ्रमरासी चारा सुगंधाचा. adhikari येथे घेती हातवटी, परीक्षवंता दृष्टी रत्न जैसे. तुका म्हणे काय आंधळिया हाती, दिले जैसे मोती वाया जाय. महाराजांचा हा गाथेतील अभंग क्रमांक 4308 आहे. या अभंगामध्ये महाराज स्वतःला ओळखा, स्वतःच्या क्षमता ओळखा आणि स्वतःला अपडेट करून स्वतःला सक्षम बनवा, जेणेकरून आपण आपलं जीवन चांगल्या पद्धतीनं जगू शकू. समाजामध्ये अशी माणसं असतात की ज्यांच्यामध्ये असलेल्या क्षमतांची त्यांना जाणीव नसते. रामायणामध्ये जोपर्यंत रामाची आणि हनुमानाची भेट होत नाही तोपर्यंत हनुमानाच्या शक्तीचा परिचय हनुमानाला नव्हता. रामाची भेट झाल्यानंतर तो परिचय झाला. अशी कुटनाची भेट होऊन मग आपल्या शक्तीचा आपला परिचय व्हावा, यापेक्षा आपण आपलं सामर्थ्य ओळखलं पाहिजे, आपण आपलं ज्ञान वाढवलं पाहिजे, ज्या योगे आपण काय करू शकू, योग्य मार्गाने आपलं जीवन चांगल्या पद्धतीनं जगू शकू. आणि यासाठी पहिलं उदाहरण महाराज येतात ते म्हणजे मृगाची अंगी कस्तुरीचा वास, असे ज्याचा त्यास नसे ठावा. मृगाच्या अंगामध्ये कस्तुरी असते, परंतु त्या कस्तुरी आपल्याच शरीरामध्ये आहे याचा मृगाला म्हणजे हरिणाला ठाव ठिकाणा माहीत नसतो. त्याच्याकडेच ती कस्तुरी असते आणि त्याच कस्तुरीच्या सुगंधामध्ये तो mrug इकडे तिकडे आयुष्यभर भटकत राहतो, पण त्याच्यामधल्या त्या क्षमतेचा त्याला परिचय होत नाही. मग ज्यांना परिचय होतो ते ज्ञानी माणसं असतात. महाराज त्यांना भाग्यवंत म्हणतात. भाग्यवंत घेती वेचून या मोले, भारवाही मेले वाहता ओझे. जे भाग्यवंत माणसं असतात, भाग्यवंत तेच माणसाचे ज्ञानाची लालसा ठेवतात. आणि जे ज्ञानी माणसं असतात ते ज्ञानी माणसं काय करतात, हे मोले वेचून घेतात, म्हणजे चांगल्या चांगल्या गोष्टी वेचून स्वतःकडे घेतात.
आणि जे रिकामे सगळं जे काय आहे ते माझ्यासोबतच घेऊन फिरणारे जे लोक आहेत हे निव्वळ भारवाही राहतात. केवळ भार त्यांच्याकडं वाहण्याचं काम असतं आणि चांगल्या गोष्टीचा संचय त्यांच्याकडं असत नाही. म्हणून महाराज म्हणतात की भाग्यवंत घेती वेचून या मुली. आणि म्हणून भाग्यवंत माणसं काय करतात, चांगल्या गोष्टी वेचून वेचून स्वतःकडं घेतात. भार वाहणारे भार वाहून मरतात. ज्या पद्धतीनं mrug त्या कस्तुरीचा भार वाहून मरतो पण त्याला त्याचा काही फायदा होत नाही. इंग्रजी साहित्यामध्ये William Blake The Marriage of Heaven and Hell यामध्ये अशाच अर्थाचं मार्गदर्शन करताना आपल्याला दिसून येतं. काय लिहितात ते? लिहितात की dip him in the river who loves water. A fool sees not the same tree that a wise man sees. A fool does not sees the tree which a wise man sees. शहाण्या माणसाला जे झाड समोर उभं दिसत आहे ते मूर्खांना दिसत नाही, कारण त्यांच्याकडे काय नाही, ज्ञान नाही. ज्या पद्धतीनं भारवाही रिकामं ओझं वाहून मेले त्याच पद्धतीनं हे मूर्ख माणसं काय करतात, केवळ भार वाहून मरून जातात. त्यांना जे ज्ञानी माणसाला जे ज्ञान रूपी अंजन ज्यांना प्राप्त झालेलं आहे, ह्या अंजनामुळं त्यांना जे काही स्पष्ट दिसतं ते मात्र या लोकांना दिसत नाही. ते केवळ काय करतात, भार वाहून मरतात. म्हणून भारवाही होण्यासाठी ज्ञानाचं अंजन आपण काय केलं पाहिजे, प्राप्त केलं पाहिजे. महाराज पुढे एक उदाहरण चकोर पक्षाचं देतात. त्या चकोर पक्षाचं कसं असतं, त्याचं जीवन काय असतं, तो कशा पद्धतीनं चांगल्या गोष्टी ग्रास्प करतो, त्या पद्धतीनं आपणही चांगल्या गोष्टी प्राप्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. महाराज लिहितात की चंद्रामृते तृप्ती कारणे चकोरा. चंद्राचा जो काही प्रकाश आहे ह्या किरणांमुळं काय होतं तर ह्या चकोर पक्षाची तृप्ती होते. म्हणजे चांगली माणसं चांगल्या गोष्टी वेचून घेतात. चांगल्या माणसाजवळच चांगली माणसं येतात, ज्ञानी माणसाजवळ ज्ञानी माणसं येतात. ज्ञानी माणसाजवळ अज्ञानी माणसं येत नाहीत, आले तर ते टिकत नाहीत, ते एकमेकाला नावं ठेवतात, एकमेकाची निर्भत्सना करतात आणि दूर जातात. म्हणून ज्ञानी माणसाचा संघ सुद्धा आपला असला पाहिजे. चकोर काय करतो, चंद्राचे किरण घेतो, दुसरं काही घेत नाही, तो मरून जातो, पण चंद्राच्या किरणानं तो काय होतो, तृप्त होतो. त्याच पद्धतीने ज्ञानी माणसं सुद्धा काय होतात, ज्ञानानंच तृप्त होतात. भ्रमरासी चारा सुगंधाचा. आणि भ्रमराला कशाचा चारा आहे, सुगंधाचा. भ्रमराला माहिती आहे फुलामध्ये काय आहे, सुगंध आहे, म्हणून तो फुलासोबत जातो. ज्यांना माहित नाही सुगंधाचा आस्वाद, ज्यांना नाही, ज्यांना हेही ज्ञान नाही की भ्रमर ज्या पद्धतीनं सुगंध घेतो त्या आपणही सुगंध घेऊ शकतो, ती माणसं सुगंधाला काय होतात, पारखे होतात. त्याच पद्धतीनं माणसं सुद्धा काय होतात, ज्ञानाला पारखे होतात. म्हणून महाराज म्हणतात की adhikari येथे घेती हातवटी.
परीक्षवंता दृष्टी रत्न जैसे. जे अधिकारी माणसं आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे ज्ञान आहे, ज्यांच्याकडे ज्ञानाचा अधिकार ज्यांनी प्राप्त केला आहे, त्यांच्याकडे हातोटी असते, त्यांच्याकडे हे कौशल्य असतं. परीक्षवंता दृष्टी रत्न जैसे. आणि रत्नाची पारख करून, रत्न आपल्याकडे जमा करून, रत्नाचा साठा करून भाग्यवंत होणं, ज्ञानी होणं, हे ज्ञानात्मक रत्न आहे. हे रत्न केवळ ऐहिक दिसणारे रत्न, धनधान्य संपदा हे रत्न नव्हे, तर हे ज्ञानाचं रत्न काय करतात, ही माणसं हतोटीनं आपल्याकडं ओढून घेतात. आणि मग असे अधिकारी माणसं काय होतात, ज्ञान प्राप्त करते होतात आणि त्यांचं ज्ञान पुन्हा काय होतं, वाढतं. जसं a fool sees not the tree that a wise man sees, William Blake ज्या पद्धतीनं म्हणतात, अगदी त्याच पद्धतीनं जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा या ओळीमध्ये आपल्याला सांगतात की अधिकारी आहेत, म्हणजे ज्ञानी माणसांना झाड दिसतं, अज्ञानी माणसांना दिसत नाही. शेवटच्या ओळीमध्ये महाराज सांगतात की तुका म्हणे काय आंधळी हाती, दिले जैसे मोती वाया जाई. ज्याप्रमाणे आंधळ्याच्या हातात मोती देऊन उपयोग आहे का? नाही. त्याला त्या मोती कळणार नाही, त्याला मोती दिसणार, त्याला फक्त स्पर्श जाणवेल. ह्या मोत्याची चमक, ह्या मोत्याचा प्रकाश त्याला दिसणार नाही, कारण निसर्गतः तो कसा आहे, आंधळा आहे, त्यालाही कळणार नाही. अगदी त्याच पद्धतीने जे अज्ञानी माणसं आहेत, ह्या अज्ञानी माणसाला आपण काही चांगल्या गोष्टी जरी दिल्या तरी तो काय करणार, त्याला आंधळ्याच्या हातात मोती दिल्याप्रमाणे त्याला हे त्याची व्हॅल्यू, त्याची किंमत वाटणार नाही. म्हणून ज्ञानाचे डोळे असले पाहिजे. आपण काय केलं पाहिजे, ज्ञानी असलं पाहिजे. जर आपण ज्ञानी असू तरच आपल्याला जे काही जीवनाचं खरं सत्य आहे, जीवनाचा जो अर्थ आहे तो आपल्याला समजून येणार आहे, अन्यथा तो अर्थ आपल्याला समजून येणार नाही. कवी william Blake म्हणतात की he whose face gives no light shall never become star. Eternity is in love with production of time. ज्याच्या चेहऱ्यावर प्रकाश नाही, शाल नेव्हर बिकम स्टार. ज्याच्याकडं प्रकाश नाही तो स्टार बनू शकत नाही, तो चांदणी बनू शकत नाही. हा प्रकाश कशाचा आहे? हा प्रकाश ज्ञानाचा आहे. हा प्रकाश अर्जित केलेल्या ज्ञानाचा आहे. ज्या पद्धतीनं भाग्यवंत घेते वेचून यामुळे, ज्या पद्धतीने चकोर चंद्राचं पारणं फेडून घेतो, चंद्राचा प्रकाश घेऊन तृप्त होतो, ज्याप्रमाणे भ्रमर फुलाचा सुगंध घेऊन तृप्त होतो, त्याच पद्धतीनं जे अशा पद्धतीनं रत्न अधिकारी लोक रत्न जमा करतात, अधिकारी म्हणजे हे आजचे प्रशासकीय अधिकारी, जे ज्ञानातले अधिकारी आहेत, हे लोक अशा पद्धत ज्ञानाचे रत्न जमा करतात. असा ठेवा ज्यांच्याकडे असतो त्यांच्या चेहऱ्यावर काय असतो? प्रकाश असतो. म्हणजे दुसऱ्यांना देण्यासारखं ज्ञान असतं. आणि हे ज्ञान ज्यांच्याकडे आहे तेच काय बनू शकतात? स्टार बनू शकतात, दाते बनू शकतात, बाकी दाते बनू शकत नाही. म्हणून ज्याच्या चेहऱ्यावर प्रकाश नाही तो स्टार बनू शकत नाही, हे william Blake म्हणतात ते आणि जगद्गुरु तुकोबाराय सांगतात ते, हे अगदी मिळतं जुळतं आहे, समान आहे. आणि या नोटवर आपण या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये नवीन अभंग आणि नवीन विचारासह. तोपर्यंत आपले पॉडकास्ट लाईक, फॉलो, शेअर करा. आपला हा उपक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय.